नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आर्किटेक्ट अँड इंजिनिअर असोसिएशन हुपरी नूतन पदाधिकारी यांची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे आर्किटेक्ट अँड इंजिनिअर असोसिएशन हुपरी यांच्या वतीने 15 सप्टेंबर रोजी अभियंता दिन साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून रोपांचे वाटप करण्यात आले. आर्किटेक्ट अँड इंजिनिअर असोसिएशन हुपरी नूतन अध्यक्षपदी इंजिनियर अविनाश दांड, उपाध्यक्षपदी इंजिनियर संदीप उल्पे, सचिवपदी इंजिनियर श्री शहाजी कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी उदय शास्त्री, रमेश कुंभार, कृष्णात पाटील, विठ्ठल शिंदे, चंद्रकांत चौगुले, धनाजी पाटील, अमर भोसले, तात्यासो पट्टणकुडे, भरत गणमाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.